या चार गोष्टींमुळे नवीन वर्षात कांद्याला मिळणारा 5000 रुपयांचा बाजारभाव. महाराष्ट्र हा देशाची 80% कांद्याची गरज भागवतो. त्यातल्या त्यात त्या ठिकाणी नाशिकचा हा जो काय कांदा आहे तो GI tag असल्या कारणाने संपूर्ण जगभरातून या कांद्याला 12ही महिने त्या ठिकाणी मागणी असते. आणि म्हणूनच येत्या नवीन वर्षामध्ये या चार गोष्टी जर सकारात्मक जर राहिल्या तर कांद्याला येणाऱ्या वर्षामध्ये सरासरी 3000 रुपयांचा बाजारभाव मिळू शकतो, असं बाजारभाव अभ्यासकांचं म्हणणं आहे. कांदा निर्यात सध्या त्या ठिकाणी मंदावलेली असली तरी दुबई असेल, श्रीलंका असेल या देशांकडून नवीन वर्षामध्ये भारतीय कांद्याला मोठी ऑर्डर त्या ठिकाणी मिळालेली आहे. आता ही जी काही निर्यात आहे ती येत्या काळामध्ये सुरू होईलच, परंतु पाकिस्तानचा जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी जे भारताचे पारंपरिक ग्राहक आहेत त्या देशांना त्या ठिकाणी आकर्षित करतोय. याशिवाय त्या ठिकाणी देशातील कांदा निर्यातीबाबतचं जे काही धोरण आहे ते येणाऱ्या काळामध्ये कसं त्या ठिकाणी असू शकतं. शिवाय जो काय आपला प्रमुख ग्राहक आहे बांगलादेश, या बांगलादेशची निर्यात ही देखील त्या ठिकाणी बाजारभाववाढीमध्ये महत्त्वाचा त्या ठिकाणी रोल त्या ठिकाणी बजावत असते. आणि म्हणूनच या ज्या काही गोष्टी आहेत त्या नवीन वर्षामध्ये कांद्याचे दर ठरवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी पार पाडणार आहे. म्हणूनच नवीन वर्षात जे काय कांदा उत्पादक शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांना नेमका काय बाजारभाव मिळू शकतो याविषयी सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, एकंदरीत आपण जर का बघितलं तर कांद्याचे जे बाजारभाव असतात ते मागणी आणि पुरवठा या गणितावरती अवलंबून असतात. सध्या मागणी वाढलेली आहे आणि पुरवठा हा कमी होत आहे, म्हणूनच बाजारामध्ये त्या ठिकाणी चढ उतार होताना दिसत आहे. जवळपास 8 ते 15 दिवसापूर्वी कांद्याला हे त्या ठिकाणी 5100 रुपयांचा सर्वाधिक बाजारभाव त्या ठिकाणी मिळालेला होता. एकंदरीत कांद्याची जी काय आवक आहे ती उन्हाळा कांद्याची आवक आता पुरती त्या ठिकाणी कमी झालेली आहे, परंतु जी काय लाल कांद्याची आवक आहे ती आता त्या ठिकाणी एक सरासरी प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मार्केटमध्ये हा लाल कांदा येतोय. याशिवाय कांद्याची जी काही निर्यात आहे ती सुद्धा त्या ठिकाणी बांगलादेशला मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सुरू होती, परंतु हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवरती ही निर्यात देखील त्या ठिकाणी मंदावलेली आहे. परंतु ही निर्यात ही पूर्णतः बंद झालेली आहे. सध्याचे जर का कांद्याचे बाजारभाव आपण बघितले तर लासलगाव बाजार समिती, पिंपळगाव बसवंत असेल, सोलापूर असेल, कळवण असेल, सटाणा असेल, पुण्याचं गुलटेकडी मार्केट असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा बाजार समित्यांमध्ये आजही कांद्याला त्या ठिकाणी 3000 रुपयापर्यंतचा दर त्या ठिकाणी मिळताना दिसतोय. एकंदरीतच भारताला श्रीलंका आणि दुबईवरून देखील मोठी कांद्या निर्यातीची ऑर्डर ही त्या ठिकाणी मिळालेली आहे. कारण की जो काय नाशिकचा कांदा आहे तो GI tag असल्यामुळे संपूर्ण जगभरातून याला मागणी असते आणि या कांद्याची चव ही त्या ठिकाणी बाकीच्या देशाच्या कांद्याच्या चवीपेक्षा अधिक त्या ठिकाणी रुचकर असल्यामुळे जे काय परदेशी ग्राहक आहे ते भारताच्या कांद्याला पसंती देताना त्या ठिकाणी दिसतात. आणि याच पार्श्वभूमीवरती कांद्याला हे जे काय निर्यातीच्या माध्यमातून बाजारभाव त्या ठिकाणी वाढलेले दिसतात. एकंदरीतच भारत आणि पाकिस्तान हे जे काय कांद्याचे हे पारंपरिक त्या ठिकाणी निर्यातदार आहेत आणि म्हणूनच जे काय भारताचे जे ग्राहक आहेत मग त्यामध्ये त्या ठिकाणी दुबई असेल किंवा सिंगापूर असेल, इंडोनेशिया असेल, युरोपीय देश असेल किंवा बांगलादेश असेल आणि श्रीलंका असेल, या देशांना त्या ठिकाणी पाकिस्तान हा कमी दराने कांदा त्या ठिकाणी पुरवत असल्या कारणाने भारतीय कांद्याची जी काय लोकप्रियता आहे आणि भारतीय कांद्याची मागणी आहे ती त्या ठिकाणी आता घटत चाललेली आहे. आणि याला कारण म्हणजे भारत सरकारचं त्या ठिकाणी कांद्याच्या निर्यातीबाबतीत सतत बदलणारं त्या ठिकाणी धोरण. आणि हेच धोरण नवीन वर्षामध्ये नेमकं कसं असू शकतं, हे धोरण जर का त्या ठिकाणी ग्राहक हिताचं, शेतकऱ्यांच्या हिताचं जर का त्या ठिकाणी असेल तर आणि तरच त्या ठिकाणी भारतीय शेतकऱ्यांना, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हे चांगले बाजारभाव त्या ठिकाणी मिळू शकतात. जे काय कांदा निर्यातदार आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी निर्यातीचा परतावा हा त्या ठिकाणी जर माफ जर केला तर तेही त्या ठिकाणी जास्तीत जास्त कांदा हा त्या ठिकाणी निर्यात करू शकतील. आणि याच माध्यमातून जे काय परकीय चलन आहे ते त्या ठिकाणी राज्यामध्ये परिणामी देशामध्ये येऊन कांद्याच्या बाजारभाव वाढीस मोठा आधार त्या ठिकाणी निर्माण होईल. एकंदरीतच बांगलादेशची जी काय कांदा निर्यात आहे ती 7 ते 8 दिवसापासून त्या ठिकाणी आता पूर्ण क्षमतेने सुरू आहे. परंतु बांगलादेशमध्ये जो काही हिंसाचार होतोय त्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवरती ही जी काही निर्यात आहे ती आता थोडी त्या ठिकाणी मंदावलेली आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये जे काय कांद्याचे परमिट असतील ते परमिट देण्याचं कामसुद्धा त्या ठिकाणी जोरदार सुरू आहे. आणि ही जी काय तांत्रिक बाब आहे या तांत्रिक बाबीची जे निराकरण झाल्याच्यानंतर ही पुन्हा जे एकदा बांगलादेशची जी काय कांदा निर्यात आहे ती पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी सुरू होईल असं त्या ठिकाणी बाजारभाव अभ्यासकांचं म्हणणं आहे. आणि नेमकं येत्या नवीन वर्षामध्ये ह्या ज्या काय 4 ते 5 गोष्टी आहेत त्या 4 ते 5 गोष्टी जर का सकारात्मक जर राहिल्या तर त्या ठिकाणी कांद्याला 3000 रुपये इतका सर्वाधिक बाजारभाव हा सरासरी त्या ठिकाणी वर्षभरामध्ये मिळू शकतो असं बाजारभाव अभ्यासकांचं म्हणणं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांद्याची लागवड जर करणार असाल किंवा तुमचा कांदा त्या ठिकाणी मार्केटमध्ये येणाऱ्या काळामध्ये येणार जर असेल तर कांदा बाजारभावाचे अंदाज किंवा कांदाचे रोजचे बाजारभाव जे काय आहेत ते पाहून कांदा विक्रीचा निर्णय घेणं हे तुमच्यासाठी अतिशय त्या ठिकाणी नफ्याचं ठरू शकतं. आणि याच पद्धतीने तुम्ही जर का कांद्याचं उत्पादन जर का घेतलं किंवा जो काय कांदा आहे त्याची लागवडीचं नियोजन जर केलं तर त्या ठिकाणी तुमच्यासाठी हे अतिशय फायदेशीर त्या ठिकाणी ठरू शकतं.